नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या चौथ्या व्हिडिओमध्ये. आणि आज संपलेला आहे श्रावण, श्रावण संपून लागलेला आहे संडे. तर आज आपला प्लॅन आहे की काय तर नॉनव्हेज करण्यासाठी, कारण महिना झालं पूर्ण व्हेजवर होतो आपण, म्हणून आज आपण कार्यक्रम केलाय मस्तपैकी एक नवीन रेसिपीचा, तो म्हणजे चिकन बिर्याणीचा, मिक्स चिकन बिर्याणी रेसिपी, एकदम मसालेदार आणि झणझणीत आणि अशा या प्रकारचं एक महिन्यानंतर खाणार आहे आपण. काय सांगू, आणि ते बनवणार पण आपण स्वतःच आहे आणि स्वतःच बनवायचे, स्वतःच खायचे. आणि मी तुमच्या सोबत हे रेसिपी शेअर करण्याचं कारण म्हणजे तुम्ही पण एन्जॉय करा माझ्यासारखं, की आज मी ते रेसिपी बनवणार आहे. याच प्रकारची तुम्ही पण करून नक्की एक वेळेस ट्राय करा. आणि तर करायचं चालू रेसिपी हो, चला मग. तर चला तर मित्रांनो, तर आपल्या रेसिपीची सगळी सामग्री सांगतो मी तुम्हाला. इथं आपण अनियन चॉप केलेले आहेत, 3 अनियन चॉप केलेले आहेत, म्हणजे कांदा. इथं ते अद्रक लसूणचा पेस्ट घेतलेला आहे आपण 2 चमचे, कोथिंबीर आहे, मिरच्या घेतल्यात आपण 4 मिरच्या, 2 टोमॅटो आणि जे मसाले ते, ठीक आहे. आणि हे घेतले आपण बासमती राईस, बिर्याणीसाठी यूज होणारा नंबर 1 राईस आहे तो, ठीक आहे. ते आपण घेतलं 2 गिलासाच्या मापाने, 2 गिलास, आणि याच मापाने आपल्याला पाणी पण टाकायचे. तर आपण कुकर घेतलेला आहे आणि कुकरला आपण गॅस ऑन करून त्याच्यावर गरम व्हायला ठेवलेला आहे, ठीक आहे. ते गरम झाल्याच्या नंतर थोडंसं तापल्यानंतर आपण त्याच्यात टाकू ऑइल, ठीक आहे. तर मित्रांनो कुकर तापलेला आहे, आता त्याच्यात टाकू ऑइल, ठीक आहे. ऑइल टाकतो आपण पळीच्या हिशोबाने 2 पळी ऑइल टाकतोय आपण. त्याच्यात आपण ऑइल टाकलेलं आहे, ऑइलला थोडंसं गरम होत्या, मग त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रोसेसकडे जाऊया, ठीक आहे. तर बासमती तांदूळ चांगलं पाण्यात टाकू 5 मिनिटासाठी, ठीक आहे. थोडा वेळ ठेवू, तुम्ही अर्धा एक तासासाठी पण भिजू घालू शकता, पण मी माझ्या हिशोबाने 5 मिनिटाआधीच घालतो, कारण मी पाणी कमी वापरतो बिर्याणीला, त्याच्यामुळे आरामात एकदम मोकळे सर म्हणजे बिर्याणीचे राईस बनतात पुन्हा बनल्यानंतर, ठीक आहे. 5 मिनिटासाठी त्याला ठेवू या साईडला आणि पुन्हा पाणी निटवू त्याच्यातलं, काढून टाकू बाहेर, ठीक आहे. तर चला, तर आपलं ऑइल तापलेलं आहे, आता त्याच्यात टाकू आपण कच्चे मसाले, कच्चे मसाले. चला मसाले चांगले तेलामध्ये फ्राय होत आहेत. तर आता आपण टाकूया मिरची, मिरची मिरची चांगलं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची आपल्याला मसाल्याला आणि मिरचीला, ठीक आहे. हलवून घेऊया आपण मिरचीला आणि मसाल्याला कच्चा. तर मिरची ते चांगलं आपलं फ्राय झालेलं आहे, ठीक आहे. तर चला कांदा टाकूया त्याच्यामध्ये आपण, कांदा, अनियन.
टाकून त्याला चांगला हलवून घेऊया, मिक्स. आणि याला मधात हलवून घेऊया गार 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 पद्धतीमध्ये. ठीक आहे. आणि कांद्याला चांगलं गोल्डन ब्राऊन होऊ द्या मधात तेलामध्ये. तर वेट करू आपण चांगलं कांद्याला फ्राय होण्यासाठी, गोल्डन कलर येण्यासाठी चांगला. तर मित्रांनो, ते आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे, त्याला आपण 1 तास मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलं होतो. ठीक आहे. त्याला पूर्ण त्याच्यात आपण टाकलेलं आहे 500 ग्राम चिकन आहे, त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद आणि दही टाकलेलं आहे आपण. ठीक आहे. दही तुमच्या हिशोबाने टाकू शकता की तुम्हाला किती टाकायचे या हिशोबाने. ते पूर्ण मॅरिनेट करून आपण ठेवलं होतं 1 तासासाठी. ठीक आहे. कांद्याला असं थोड्या थोड्या वेळामध्ये परतवत राहू, म्हणजे हलवत राहू, करपणार नाही म्हणून. यामुळे म्हणून चांगलं त्याला गोल्डन ब्राऊन रंग येऊपर्यंत त्याला आपल्याला भाजायचं आहे असं. ठीक आहे. फ्राय करायचं ऑइलमध्ये. तर मित्रांनो, ते आपले बासमती चावल म्हणजे राईस, त्याला आपण त्याच्यात पाणी टाकलं होतं, 5 मिनिटासाठी ठेवलं होतं आणि त्याच्यातलं पाणी आपण टाकून दिलेलं बेसिनमध्ये. ठीक आहे. बस त्याला साईडला ठेवूया, ते प्रॉपर तयार आहेत बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी. कांद्याला पण चांगला कलर येतो गोल्डन, म्हणून थोडं त्याला हलवून घेऊया आपण. तर मित्रांनो, आता टाकू आपण अद्रक लसूणचा पेस्ट. ठीक आहे. अद्रक लसूण टाकून आपण हलवून घेऊया ते चांगलं प्रकारे. आता टाकू आपण टमॅटो. टमॅटो घेऊया चांगलं. मित्रांनो, आता वरून आपण टाकू 1 चमचा मीठ. मीठ टाकून त्याला हलवून घेऊया. कारण मीठ टाकण्याचं कारण हे आहे की ज्यावेळेस आपण मीठ टाकतो ना कांदा टमाटावर, त्यावेळेस ते लवकर मेल्ट होतो, कांदा टमाटा चांगलं तेलामध्ये लवकर फ्राय होतो, म्हणून आपण मीठ टाकलं 1 चमचा. ठीक आहे. थोडा वेळ त्याला असंच मीठ टाकून हलवून आपण ठेवूया. ठीक आहे, 2 मिनिटासाठी. त्याला 1 ते 2 मिनिट झालेलं आहे. चांगलं वाफेवर कांदा आणि टमाटर चांगलं तेलामध्ये फ्राय झालेला आहे. ठीक आहे. परतवून घेऊ त्याला चांगल्या प्रकारे. तर चला त्याच्यात आपण मिरचू मसाले टाकून घेऊया. ठीक आहे. तर चला, काश्मीरी लाल मिरचू, ठीक आहे, 2 ते 2.5 चमचा, काळं तिखट मिरचू 1 ते 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद आणि त्याला हलवून घेऊया आपण. ठीक आहे. चांगला हलवून घेऊया. मिरचू आणि मीठ तुम्ही तुमच्या चवी प्रमाणात वापरू शकता, असा काही विषय नाही आहे. मी 1 ते 2 चमचा टाकलेला आहे लाल काश्मीरी मिर्च आणि काळं तिखट ते पण आपण 1 चमचा टाकलेला आहे, 1 ते 1.5 चमचा. ठीक आहे. मीठ आपण आपल्या हिशोबाने टाकू शकता, असा काही विषय नाही, टेस्टनुसार. मीठ मीठ टाकतो मी 2 चमचे आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, असा काही विषय नाही. टाकून ते आता सगळं हलवून घेऊया, ठीक आहे. तर चला, वेळ झालेली आहे आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन टाकण्याची, ठीक आहे. मॅरिनेट केलेलं चिकन टाकतोय आपण मधात मॅरिनेट केलेलं सगळं, ठीक आहे. टाकून द्यायचे मधात, ठीक आहे. आता आपण ते हलवून घेऊ, चांगलं मिक्स करूया मसाला आणि ते, ठीक आहे. मॅरिनेट केलेलं चिकन त्याला आपण चांगलं मिक्स केलेलं आहे मॅरिनेट चिकन टाकून. टाकू आपण चिकन मसालावरून, ठीक आहे. 1 ते 1.5 चमचा मसाला टाकून त्याला आपण चांगलं मिक्स करूया, ठीक आहे. चला आता आपण टाकू त्याच्यात धनिया पावडर, धनिया पावडर मसाला, धनिया पावडर पण आपल्याला 1 ते 1.5 चमचा धनिया पावडर टाकलं ते पण आपण चांगलं मिक्स करूया, ठीक आहे. चांगलं आपण हलवून घेतलेले सगळे मसाले ते टाकून, ठीक आहे. आता आपण त्याला ठेवूया 2 ते 3 मिनिटासाठी टोपण लावून कुकरचं ठेवूया. आता त्याला चांगलं त्याच्यातले रंगन कलर उतरण्यासाठी, ठीक आहे, चिकनची चांगली टेस्ट येण्यासाठी. तर आपण त्याला 3 मिनिटासाठी ठेवूया झाकण लावून, ठीक आहे, बंद करून. 2 ते 3 मिनिट झाला आपण गॅसवर ठेवलो होतो तसं टोपण लावून काढलं आहे आणि प्रॉपर चिकनचा कलर बघा, प्रॉपर चिकनला कलर आलेला आहे. आता आपण त्याच्यात टाकूया पाणी, त्याच्यानंतर आपण टाकूया राईस, ठीक आहे. पाणी त्यात आपण पाणी टाकलेलं आहे, त्याला चांगलं हलवून घेऊया, ठीक आहे. आपण बनवतोय मिक्स बिर्याणी म्हणून त्या हिशोबाने आपलं चालू आहे तो कार्यक्रम. पद्धतशीरपणे आरामात त्याला हलवून घ्यायचं सगळं, ठीक आहे. आणि तुम्हाला तर बिर्याणी मोकळी करायची असेल म्हणजे पूर्ण एकदम मोकळे मोकळे चावलचे दाणे आपल्याला अलग अलग तर पाहायचं असेल ना एकदम हॉटेलमधल्यासारखं, तर 2 गिलास आपण राईस घेतलो तर 1 गिलास पाणी टाकायचं, 1 ते 1.5 गिलास पाणी टाकायचं. कारण त्याचं हे आहे की चिकन गरम होताना चिकनमध्ये पण पाणी राहतं, ते पण पाणी सोडतं. म्हणून केव्हा केव्हा तुम्ही बघितलं असेल की बिर्याणीमध्ये पाणी जास्ती होतं, चिकट होतं, त्याचं कारण ते आहे. म्हणून 2 गिलास आपण राईस घेतलो तर 1 गिलास पाणी, 1 ते 1.5 गिलासच पाणी टाकायचं, तर राईस एकदम मोकळा होणार आपल्याला बिर्याणीचं एकदम हॉटेलमधल्यासारखं, ठीक आहे. ते 1.5 गिलासच पाणी टाकायचं तर एकदम एक नंबर बिर्याणी बनणार मोकळी एकदम पद्धतशीर हॉटेलमधल्यासारखे. तर चला आता टाकूया आपण राईस. आपण राईस सगळ्यात चांगलं पसरून घेऊया मधात, ठीक आहे. प्रॉपर असं पाणी राईस आहे का प्रॉपर असं वरच्यावरी पसरून घेऊया, ठीक आहे, चांगलं. तर आपण राईस टाकला ना त्याच्यानंतर आपल्याला त्याला पूर्ण असं हलवायचं नाही, असंच टाकून आपलं फक्त पसरवायचं. ज्यावेळेस बिर्याणी तयार होईल ना त्याच्यानंतर आपल्याला मिक्स करायचं, त्याच्याने आपला राईस एकदम मोकळा होणार सेम हॉटेलमधल्यासारखं, ठीक आहे. तर आपण आता टोपण लावून ठेवूया 2 ते 3 शिट्ट्यासाठी. अजून टाईम बघितला तर आपल्याला 10 ते 12 मिनिटामध्ये तयार होऊन जाईल, ठीक आहे. तर लावूया टोपण.
टोपण लावण्याच्या आधी त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया. ठीक आहे, मस्त चॉप केलेली कोथिंबीर. आणि त्याच्यावर टाकू आपण तूप, चांगलं प्युअर तूप आहे आपल्यापाशी, आपण प्युअर तूप वापरतोय. वरून 2 चमचा चांगलं अजून रंगत वाढवण्यासाठी त्याची. ठीक आहे, तर आता लावूया आपण टोपण. टोपण लावून आपल्याला गॅसचं फ्लेम लो मीडियमवरच ठेवायचं, जास्ती लो पण नाही आणि लय मोठं पण नाही. ठीक आहे, मीडियम याच्यामध्ये ठेवायचं आहे. मित्रांनो, आपली झालेली आहे बिर्याणी तयार 10 ते 15 मिनिटामध्ये. ठीक आहे, तर ते बघा, बघू शकता कसं आलं. मित्रांनो बघा, बिर्याणी आपली एकदम प्रॉपर शिजलेली आहे. ठीक आहे, प्रॉपर प्रॉपर कॅमेऱ्याच्या समोर सुद्धा फापा येतात त्याच्या वाफा, ते बघा प्रॉपर तयार झाली. आता आपल्याला करायचं बिर्याणीला मिक्स. ठीक आहे, एकदम हॉटेलसारखं होणार बिर्याणी आपली, मोकळा पूर्ण. ते बघा वाफा. तर आता आपण त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. ठीक आहे, प्रॉपर त्याला मिक्स करून घेऊया, म्हणजे मोकळी होते आपली बिर्याणी. आत्ता झालेली आहे, प्रॉपर शिजलेली आहे. तर आता आपण त्याला करूया मिक्स. ठीक आहे, तर त्याला चांगलं त्याला मिक्स करून घेऊया प्रॉपर. ते बघा पूर्ण खिला खिला तांदूळ आहे, प्रॉपर बिर्याणी आपली मोकळी बरोबर. चांगलं आपण त्याला मिक्स केलेलं आहे. बघा प्रॉपर बिर्याणी झाले का नाही हॉटेलमधल्यासारखी, प्रॉपर मोकळी आणि प्रॉपर शिजले. तर मित्रांनो तयार आहे आपली बिर्याणी. कशी दिसेल, एकच नंबर आहे का, क्वालिटी कशी आहे. तर तयार आहे आपली बिर्याणी. तर तुम्ही पण रेसिपी नक्कीच करून बघा. ठीक आहे. अच्छा, तुम्ही आलात का? अच्छा, व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. मी एकदम कवटून केलं होतं बिर्याणी खाण्यामध्ये, म्हणून तुम्हाला बघायला नाही. कसा वाटला मग आमचा व्हिडिओ? चांगला आहे ना? तर त्याची क्वालिटी बघितलीच असेल तुम्ही, कसं बनवलं आहे, कशी रेसिपी आहे, म्हणून सांगतोय. ती रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, एकच नंबर झालेला आहे. म्हणून मी खात होतो तेवढ्यात तुम्ही आलात. ठीक आहे, तर मी खातो ते एन्जॉय करतो. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या आणि तुमच्या मित्राला शेअर करा आणि ते तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, बनवून खावा. ठीक आहे, श्रावण तर संपलेलाच आहे, म्हणून सगळे वाघ आता मोकळे आहेत त्याच रेसिपी स्टाईलमध्ये आपल्या. ठीक आहे, आणि बनवून एन्जॉय करा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आज होता रविवार, श्रावण संपला काल आणि आज रविवार पण आला होता, म्हणून आपण ती मस्त ट्राय करून बघितलं आणि तुमच्यासोबत पण शेअर केली ती रेसिपी. तुम्ही खाऊन बघा आणि ट्राय करा. एक सांगायचं राहिलं, तुम्ही म्हणला असेल की या व्हिडिओमध्ये मी चिकन बिर्याणीची रेसिपी सांगितलं, बरं ते काय, ते आहे चिकन 65. त्याची पण लवकरच रेसिपी मी घेऊन येणार आहे आपल्या चॅनलवर. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा या चॅनलला आणि बघा चिकन 65 कसं एक, त्याची तर टेस्ट काय सांगू मी, एकच नंबर आहे, एकदम क्रिस्पी मस्त. म्हणून त्याची रेसिपी मी येणाऱ्या दिवसामध्ये रिलीज करेन आपल्या चॅनलवर. ठीक आहे, भेटूया आपण आपल्या नेक्स्ट वाल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत बाय.